नमस्कार, मी Sanjay Suryawanshi. नगरपालिकेचा रणसंग्राम साम टीव्हीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड जिल्ह्यात 12 नगरपालिका आणि एका नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या धर्माबाद शहरात. धर्माबाद शहरात धर्माबाद नगरपालिकेवर मागच्या वेळेस Congress ची सत्ता होती आणि यावेळेस आता या ठिकाणचं चित्र आणि राजकीय समीकरण काय आहेत, नेमक्या इथल्या समस्या काय आहेत, या ठिकाणी आता कोणते कोणते पक्ष मैदानात उतरले आणि कोण कोण या नगरपालिकेवर विराजमान होणार, कोणाची सत्ता येणार, या सर्व गोष्टींसाठी आणि सर्व विषयांवर बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत हे धर्माबादकर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. आपल्यासोबत Congress चे
माजी नगरसेवक आहोत.
Congress चे आहेत आणि आपण यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल, मागच्या वेळेस आपली सत्ता होती या ठिकाणी, आता काय परिस्थिती असणार आहे?
आता आमची सत्ता येणार आहे, कारण की मागच्या 5 वर्षे विकास झालेला आहे आमच्या. मागच्या 5 वर्षे विकास झालेला आहे. आमच्या नगराध्यक्ष होता, तर आमचं अशोकराव साहेब स्वतः Congress मध्ये होते तेव्हा Congress मध्ये तो आमची सत्ता होती आणि विकास झाला होता. अजून आता संधी जनता दिली तर आम्ही निश्चित विकास करू आपण.
काय काय विकास झाला मागच्या काळात, काय सांगाल तुम्ही Congress चे पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांना?
मागच्या वेळेस जो विकास झाला, असं म्हणणार नाही की विकास झाला नाही, झाला, पण जो विकास करता करता मागच्या नगराध्यक्षाने आणि नगरसेवकांनी जो अपूर्ण राहिलेला आहे तो यावेळेस Congress पक्ष हा पूर्णपणे करून दाखवणार आहे. आणि यावेळेस गावच्या पातळीवर काय चाललंय याच्याकडे लक्ष हे Congress पक्ष एकदम तातडीनं देत आहे आणि खूप बारकाईने देत आहे. त्यामुळे आज धर्माबाद मुळात इथं रत्नाळी आणि बाळापूर हे गाव होतं, त्याच्यानंतर धर्माबाद हे बसलं इथं आणि 45 वर्ष झाले हे धर्माबाद वस्ती बसून, तरी सुद्धा या धर्माबादमध्ये पाण्याची सोय नाहीये, ही राहिलेली आहे, केली पण शुद्ध पाणी नाहीये, ते पाण्याची सोय आम्ही करणार आहोत. इथं अंगणवाडी नाहीये, अंगणवाडी आणून 2 महिलांना नोकरी देणं किंवा रोजगार देणं हे आम्ही करणार आहोत आणि आमचं हे धोरण आहे. आणि येत्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये फक्त आणि फक्त Congress चाच अजेंडा राहणार आहे, याची मी तुम्हाला शाश्वती देते.
अच्छा, निश्चित म्हणजे Congress मागच्या विकासाच्या जोरावर या निवडणूक लढवतात, राष्ट्रवादीचे आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, खरंच इथला विकास झाला का?
विकासाची गप्पा मारणाऱ्या Congress पक्षानं 11 प्रभागात 22 नगरसेवक सुद्धा देऊ शकले नाहीत.
अच्छा,
ते 12 नगरसेवकावर काय विकास करणार आहेत? गेल्या 5 वर्षामध्ये Congress च्याच हातात सत्ता होती. आपण बघितला धर्माबादचा पूर्ण भकास झालेला आहे Congress मुळे आणि या धर्माबादकरांचा पूर्ण कौल हा राष्ट्रवादी Congress च्या वतीनं होता. गेल्या 20 वर्षापासून राष्ट्रवादी Congress या ठिकाणी तत्परतेनं काम करते आणि याही निवडणुकीमध्ये धर्माबादची जनता राष्ट्रवादी Congress पक्षासोबतच असणार आहे.
निश्चित म्हणजे निश्चित सांगायचं झालं तर या ठिकाणी विविध विषयांवर किंवा इथल्या समस्या जे आहेत इथल्या त्या समस्या आणि रोजगार, इथला रोजगारांना या ठिकाणी संधी उपलब्ध कोणत्या पक्षाने करून दिली का, हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. काय सांगाल, इथं रोजगाराच्या संधी आहेत का?
गेल्या अनेक वर्षापासून पारंपरिक मतदार म्हणून लोकांनी Congress आणि राष्ट्रवादीला, दोन्ही राष्ट्रवादी आणि Congress पक्षाला या ठिकाणी भरभरून मतं दिली, पण यावेळेस जनतेने त्यांना सपशेल नाकारलेलं आहे. त्यांना त्यांचे सर्व कार्यकाळ या जनतेने इथे पाहिलेले अनेक घोटाळे, अनेक प्रकारच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी घोटाळे केलेले आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो, या सर्व लोकांना कंटाळून या तरुणांनी, या धर्माबाद शहरातल्या तरुणांनी एक नवीन पक्ष मराठवाडा जनहित पक्ष जनहित पार्टीच्या या नावाने नवीन पक्षाची नोंदणी करून तरुणांना एक रोजगार उपलब्ध करून द्यायचा, तरुणांना या राजकारणामध्ये संधी द्यायची असा संकल्प घेऊन विकासाचा आम्ही या लोकांसमोर आलेलो आहोत. या तिन्ही पक्षाला, तिन्ही आतापर्यंतच्या 20-25 वर्षामध्ये या धर्माबाद शहराचं बट्टाबोळ करून या धर्माबाद शहराची त्यांनी वाट लावली, पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच धर्माबाद शहरावर मराठवाडा जनहित पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, निश्चित म्हणजे हे जे पारंपरिक पक्ष आहेत त्यापेक्षाही एक Marathwada Janhit Party नावानं या धर्माबादच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे उतरलेले आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे उबाठा गटाचे आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं आता सध्याची परिस्थिती आहे, मागच्या कार्यकाळात काय काय विकास झाला का, आता काय समस्या आहे तिथल्या?
सर, आपण आता बघितल्यात सर्व पक्षांनी आपली मतं मांडली, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की धर्माबाद शहरामध्ये ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. पहिले 10 वर्ष शिवसेनेचा पूर्ण सत्ता होती, नगराध्यक्ष पूर्ण नगरसेवक होते आणि सुरेंद्र बेळकोणीकरच्या काळामध्ये जे काही कामं झालेत तीच कामं झाली. नंतर सत्ता दुसऱ्यांची आली, त्या सत्तेमध्ये फक्त काही विकास झाला नाही, फक्त आश्वासनं दिली, निवडणुका आल्या की आणि सगळं बट्ट्याबोळ धर्माबादचा झाला. पुन्हा एका सुरेंद्र बेळकोणीच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पॅनल उभा केलो. आणि सर, मी खरंच मनापासून सांगतो की मी आजपर्यंत इतके निवडणुका बघितले, असं बघितलं, पण अशी निवडणूक कधी बघितली नाही. कारण ह्या निवडणुकीमध्ये असे लोक उतरलेत, मला वाटतं त्या नगरपालिकेमधून हे काय विकास करणार, त्यांचे धैर्य काय आहे किंवा विकास करण्याचं काय आहे, काही त्यांच्याकडे हे नाही. फक्त नावाला तिथं नगरपालिकेला जायचे, कुठं दारूवाले, कुठं मटकेवाले, कुठं पानपट्रीवाले, कुठं भंगारवाले, असे नगरसेवक निवडून देणार आहे धर्माची जनता. हे मला लाज वाटते. हा, असे असे लोक उभा केलेले आहेत. हा, म्हणजे त्याला काही उद्दिष्टच नाही. नगरपालिकेतून हे काय करणार आहेत, हा, काय विकास करणार आहेत? उलट दारू मटका हे काय धर्माबादमध्ये वाढवायचं आहे का? मी आपल्या माध्यमातून जनतेला हे करतो, बा उमेदवार चांगला बघा, सुशिक्षित बघा. आमच्या बेळकोणेकर साहेबांनी एक सुशिक्षित शिक्षक रिटायर
चंदा मॅडम म्हणून शेख मुस्लिम समाजाची आहे, त्यांना आम्ही अध्यक्षाची उमेदवारी दिलेली आहे. ह्याचा आपण अभ्यास करावा की बाकीचे जे नगराध्यक्ष आहेत आणि या नगराध्यक्षामध्ये आपण भेदभाव म्हणजे कोण सुशिक्षित आहे, कोण विकास करू शकतो धर्माबादचा.
निश्चित, म्हणजे सक्षम उमेदवार पक्षाने दिले नाही त्यांचा असा आरोप आहे. शिवसेना शिंदे गटाचे आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? तुम्ही गाडीवर मोठ्या प्रमाणात प्रचार करालेत, मोटरसायकलवर तुमच्या प्रचाराची धुरा तुमच्याकडे दिसत आहे, कशी परिस्थिती असणार आहे या नगरपालिकेमध्ये?
हे पहा, महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. समस्त महाराष्ट्राचे लाडके बहिणी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबासोबत आहेत, याबद्दल काही शंकाच नाहीये. परंतु स्वतः नगर विकास हा जो खाता आहे तो आपल्या लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे. आणि इथल्या भाजपाचं एक राष्ट्रीय पक्ष असला देखील भाजपाने एका दारू विक्रेत्याला संधी दिली नगराध्यक्षपदासाठी, संसार नायनाट करण्यासाठी संधी दिली. आणि दुसरीकडे मराठवाडा जनहित ही जनहित पार्टी म्हणून स्थापना झाली, हे एक भाजपाचं बी टीम आहे. आणि हे फक्त जाणीवपूर्वक षडयंत्र आहे संसार उद्ध्वस्त करण्याचा, संसार नायनाट करण्याचा. याच्यासाठी फक्त लाडके बहीण समक्ष आहेत. लाडक्या बहिणी बिलकुलच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण पूर्ण ताकदीने 12च्या 12 सीट आणि नगराध्यक्षपदाची सीट हे यांना.
बरोबर. आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी Akash Reddy, काय सांगाल? आता तुम्ही या पक्षानं तुमच्यावर या नगरपालिकेची जबाबदारी टाकलेली आहे, कशी परिस्थिती असणार आहे, कितपत विश्वास वाटतो आपल्याला?
मुळात हा धर्माबाद नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकलेला आहे आणि बालेकिल्ला आहे शिवसेनेचा. आणि इतक्या वर्षामध्ये, मागील 15-20 वर्षामध्ये इतर पक्षाच्या लोकांची सत्ता आली, नगराध्यक्षपद भोगले, विकास भोगला, सगळं केलं, पण नुसता भूलतापा, विकासाच्या नावावर कामं पेंडिंग राहणं, वर्षानुवर्ष का विकास न होणं, मग निधी जरी आला तरी त्याला कसं रोखणं, हेच काम या नगर परिषदेच्या आधी लोकांनी केलेलं आहे. शिवसेनेचे ज्यावेळेस 11 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदाचा सुसंस्कृत सुशिक्षित अशा उमेदवार आमच्या अंशाताई गंगारेड्डी चाकरोड यांची उमेदवारी दिलेली आहे. जमिनीच्या मालकी पट्टी असो, अवैध धंदे असो, इतर कोणत्याही गोष्टीमध्ये, इतर विकासाच्या बाबतीमध्ये धर्माबादकरांना आतापर्यंत मोकळा श्वास घेता आला नाही. कुठं मैदान नाही, कुठं एखादं फिरायला एका समाधान म्हणून गार्डन्स नाही.
अच्छा, म्हणजे विकासाच्या बाबतीत कुठल्याही सुविधा या ठिकाणी धर्माबादकरांना मिळाल्या नाही असं त्यांचं म्हणणं आहे. MIM पक्षाच्या वतीनं आपली काय भूमिका असणार आहे या ठिकाणी?
सर, आम्ही या नगरपालिका निवडणुकीमध्ये ताकदीने लढत आहोत. ज्याप्रमाणे इथे दोन राष्ट्रवादी दिसत आहेत तुम्हाला, दोन शिवसेना दिसत आहेत, तसे दोन BJP पण आहेत सर. हां, मराठवाडा जनहित पार्टीच्या माध्यमातून BJPची टीम इथं काम करत आहे आणि त्यानंतर या सगळ्या लोकांनी मिळून धर्माबादचा बट्ट्याबोळ केला. Congress वाल्यांना पाणी आणलं नाही, राष्ट्रवादीवाल्यांची बी सत्ता होती आणि जे मराठवाडा जनहित पार्टीमध्ये लोक आहेत ते लोक पण म्हणजे सरकारमध्ये होते किंवा नगरसेवक होते, पण त्यांनी धर्माबादचा कुठलाच विकास केला नाही. धर्माबादचा विकास केलेला असेल तर त्यांनी माझ्या वार्डामध्ये येऊन दाखवावं आणि माझ्या वार्डामध्ये दाखवावं की या लोकांना आम्ही पाणी आणून दिले आणि समक्ष लोकांसमोर त्यांनी बोलून दाखवावं की आम्ही यांना पाणी आणून दिलेले आहे. जर त्यांनी पाणी आणून दिलेले असेल, त्यांनी जर आमच्या समस्येचं समाधान जर केलं असेल तर समस्याच राहिली नसती.
म्हणजे पाण्याची वगैरे कुठलीही सुविधा या ठिकाणी देण्यात आली नाही. तुम्ही काय सांगाल एक युवक म्हणून?
कैसा है, धर्माबाद की जनता को विकास होना है. कोई बोल रहे कि Congress की सत्ता थी धर्माबाद में, नगर पालिका में, तो 10 साल से पिछले BJP की सरकार थी राज्य में भी और हिंदुस्तान में भी, लेकिन कोई सरकार कोई कुछ करे नहीं. आज एक पार्टी का दूसरे पार्टी में कूद रहा, उधर का इधर कूद रहा, उधर का इधर कूद रहा. कोई बोल रहा मेरे को देख के, आदमी को देख के वोट दो बोल रहा, कोई बोल रहा पक्ष को देख के वोट दो बोल रहा. तो यहाँ की जनता समझदार है, विकास को देख के वोट देंगी. जनता को दिख रहा है कि Congress पार्टी एक रोशनी की तरह धर्माबाद में आगे बढ़ रही है. तो लोगों का मानना ये है कि Congress पार्टी जो है अपना विकास आगे बढ़ाएंगी.
Congress पार्टी विकास समोर घेऊन जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
नाही नाही, Congress घेऊन विकास करू शकत नाही, कारण आतापर्यंत राष्ट्रवादी 20 वर्षापासून होती इथे धर्मामध्ये. आतापर्यंत दलिताचे वसतिगृह, हे जे वसतिगृह करून देतो म्हणले निर्माण, ते 20 वर्षापासून आतापर्यंत कोणालाही काही वसतिगृह करून दिलेले नाहीत. घरकुलचे योजना आहे, ते घरकुलच्या योजना बी लाभ आतापर्यंत भेटलेले नाहीत. सगळं घरकुलचे लाभ पण भेटले नाहीत आणि विकास करणार नाहीत. त्यामुळे नवीन पक्ष जे Marathwada Janhit Party आहे ते यशस्वी होईल, धर्मात निवडून येतील.
सर्वसामान्य नागरिक सोबत आपल्या सोबत आहेत, काय सांगाल?
मी राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता आहे. 25 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जुना कार्यकर्ता आहे. परंतु या सगळे Congress, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना हे सगळे बघल्यानंतर धर्माबादला मराठवाडा जनविकास पार्टी निघालेली आहे, शंकर बोल्लमवाड. आणि सगळ्या गावामध्ये जनरल सगळ्या गावामध्ये चर्चा आहे की यावेळेस शंकर बोल्लमवाडला नगराध्यक्ष करावा अशी त्यांची जनतेतून चर्चा आहे. आणि आम्ही पण सुद्धा यावेळेस शंकर बोल्लमवाड यांच्यासोबतच काम करू. सध्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला राजीनामा दिलेला आहे.
बरं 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 तुम्ही काय सांगा?
सर, धर्माबाद शहरामध्ये ज्यावेळेस आपण धर्माबाद शहर म्हणून उल्लेख करतो, त्यावेळी आपल्यापैकी इथं जमलेले इतर सर्व पक्षीय जरी असले तरी कुणीही माननीय गोरठेकर साहेब असू द्यात किंवा माननीय बन्नाळीकर साहेब असू द्यात किंवा माननीय स्वर्गवासी विनायकरावजी कुलकर्णी साहेब असू द्यात, यांचं कार्य, यांचं उल्लेखनीय केलेलं कार्य कुणीही नाकारू शकत नाही. आणि आज बाबा कुलकर्णी साहेबांच्या नंतर त्यांच्या श्रीमती सौ वैशालीताई कुलकर्णी या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. तुम्ही जर उमेदवारांच्या यादीकडे लक्ष घातलं तर तुम्हाला दिसून येईल की राष्ट्रवादी पार्टीने दिलेले सर्वच्या सर्व उमेदवार सर्व उच्च शिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत आणि त्यांच्याकडे एक व्हिजन आहे. आणि त्याचसोबतच राज्याचे अर्थमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार साहेब यांचं इथं वैयक्तिक विशेष प्रेम आहे आणि गोरठेकर बंधूंच्या प्रवेशामुळं आणि लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकरांसारखा एक खमका नेता नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडे असल्यामुळं इथं राष्ट्रवादी पक्ष सर्वस्वी निवडून येणार आहे, हेच सत्य आहे.
बरं बरं, तुम्ही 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 सांगा.
दादा, तुम्ही म्हणतोय की राष्ट्रवादी पक्ष निवडून येईल, कशामुळं? आज भाजपमध्ये आणि राष्ट्रवादीने SC आणि मुस्लिम समाजांना डावललं आहे. एकाही पक्षाने उमेदवारी दिली नाही, कशासाठी? आणि घड्याळाचा जो आपला नेता आहे त्याने महारवतनाची जमीन कशासाठी केली नावाने? त्यांना आमचेच पाहिजे का? आणि तुम्हाला इथून न्याय कसा मिळेल? तुम्ही आज आम्हाला घेऊन सोबत चालत नाही. आज इथं हिंदू मुस्लिम SCचा एजेंडा चालू आहे सर, इथं जातीवाद चालू आहे, प्रत्येक पक्षामध्ये आज भेदभाव केला जातोय. कशावर हे विकास करणार आहेत? यांनी आम्हाला आत्ताच जवळ येऊ देत नाहीयेत, पुन्हा यांची सत्ता आल्यानं आम्हाला ते डावलून टाकतील.
अच्छा, हा,
त्याच्यामुळे कोणता पक्ष येईल हे महत्वाचं नाहीये.
अच्छा, इथं जातीचं समीकरण आहे आणि त्याच्यानुसार मत मागितली जाते असा आरोप आहे. काय सांगा?
फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर चालणारा राष्ट्रवादी Congress पक्ष आहे. आपण पाहिलेलं आहे, नवाब मलिक सारखे लोक असतील या ठिकाणी, सर्व या ठिकाणी उमेदवारी दिल्या, सर्व जातीचा समतोल राखून राष्ट्रवादीने उमेदवारी दिलेली आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून आता आमच्या बांधवांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी 10 वर्षापासून विद्यमान आमदार आहेत. या ठिकाणी एकही माणूस आपली पक्षाची भूमिका मांडायला आला नाही. याच्यावरून आपल्या लक्षात येतो की भारतीय जनता पक्षाची काय परिस्थिती आहे. गेल्या 10 वर्षापासून आमदार या ठिकाणी काम करीत असताना आता प्रत्यक्ष आमदारांना प्रत्येक गल्लीबोळीत जाऊन स्वतः सांगावं लागते, माझ्या उमेदवाराला निवडून द्या, माझ्या उमेदवाराला निवडून द्या म्हणून. आणि आता आमच्या बांधवांनी सांगितल्याप्रमाणे अवैध धंदे करणाऱ्यांना उमेदवारी दिल्यामुळे भारतीय जनता पक्ष हा पूर्णतः धर्माबादमध्ये संपलेला आहे.
अच्छा, निश्चित भारतीय जनता पार्टी या ठिकाणी पूर्णतः संपलेला आहे. या ठिकाणी या तुम्ही असा काय सांगाल तुम्ही?
सर, <clears throat> या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या नावाचा बाजार मांडणारे बाजार भरवे पक्ष या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही शिवसेनेच्या नेतृत्वाखाली ही सार्वत्रिक निवडणूक लढवत आहोत. तर या ठिकाणी या भागामध्ये राष्ट्रवादी Congress आणि Congress ची सत्ता होती. तर या सत्ता काळामध्ये त्यांनी काय केलं तर गोरगरिबांचे सगळे दुकानं पाडले अतिक्रमणाच्या नावाखाली आणि त्या लोकांच्या पुनर्वसनाचा मुद्दा घेऊन आम्ही आंदोलनं केली. मात्र टिल टुडे त्यांनी काही त्याबद्दल काही केलं नाही. बोलायला मुके झालेले हे लोक आहेत. अहो, लोकांचे घरदारं पाडता, तुमच्या घरी भंगार असताना भंगारवाला सोनार होतो. या ठिकाणी जे आहे की आज गोरगरिबांचा आता एक गुलाबी गँग जी आहे ती नवी पार्टी त्या ठिकाणी आलेली आहे. कालपर्यंत गुलाबी गँगचा नेता, हा गुलाबी गँगचा नेता स्वतः भाजपाकडे इच्छुक मागायला गेला होता आणि पार्टी कधी रजिस्टर केली ती पत्ता नाही.
लवकर लवकर.
आणि ज्या वेळेस इलेक्शनचा फॉर्म भरलं तेव्हा कळालं की मराठवाडा जनविकास पार्टी म्हणजे ही भानगड काय आहे. माननीय आमदार महोदयांनी भूमिका मांडली पाहिजे की गुलाबी गँग ही काय भारतीय जनता पार्टी संपवायला निघालेली आहे का? गुलाबी गँग जी आहे.
गुलाबी गँगवर तुमचा आक्षेप जास्त दिसतोय, काय सांगा?
बोला बोला.
शहराच्या बाबतीत कोणत्याही पक्षाला एजेंडा पाहिजे. आमची कोणाच्या म्हणजे विरोधात नाही. आम्ही जनतेमध्ये आमच्या विकासाच्या नावाखाली, विचाराच्या नावाखाली जात आहोत आणि जेव्हा निवडणूक पुढे येते तर जनतेच्या समर्पक विकासाचे मुद्दे जो घेऊन जाईल तोच खरा पक्ष ठरतो. पक्षाचे मतं मिळणारे हे त्याच्या विकासाच्या एजेंडावर ठरलेले असतात. आमचा एजेंडा फक्त सर्वसामान्य शोषितांना, वंचितांना पुढे नेण्यासाठी पक्षाची विचारसरणी आहे. गेल्या 70 वर्षापासून Congress पक्षाचा इतिहास आहे. या इतिहासाचा तुम्ही जर बघितला थोडक्यात तर आपण जे शोषित आहेत, वंचित आहेत त्यांना रिझर्वेशनमधून त्यांचं जीवनमान उंचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. म्हणूनच आज या लोकशाहीमध्ये जो मताचा एक अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर सगळे करताना दिसतात आणि सगळ्याच जाती धर्माचे लोक निवडणुकीत उमेदवार म्हणून उमेदवारी मागताना सरसावून येतात. हीच लोकशाही खरी लोकशाहीची आपली जिवंत राहण्याची व्याख्या आहे.
निश्चित हे होते धर्माबादकर. आणि धर्माबादमध्ये यावेळेस सर्वच पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. येणाऱ्या या निवडणुकीच्या निकालानंतर या धर्माबादच्या नगरपालिकेवर कोण विराजमान होणार, कोणाची सत्ता येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Suryawanshi, Saam TV news, Dharmabad, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.